माझे
माझे कुटुंब माझे
कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, निमाई त्याची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, निमी त्याची काळजी घेणार.
बघा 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 माझी प्रेमळ आई, बघा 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 माझी प्रेमळ आई.
बघा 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 माझी प्रेमळ आई, बघा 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 माझी प्रेमळ आई.
घरातल्या कामांची तिला मोठी घाई, घरातल्या कामांची तिला मोठी घाई.
घरातल्या कामांची तिला मोठी घाई, घरातल्या कामांची तिला मोठी घाई.
तिला कामात
तिला कामात
तिला कामात मदत करणार, नेहमी आईची काळजी घेणार.
तिला कामात मी करणार, मी आईची काळजी घेणार.
मोठ्यानं. कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बघा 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 माझे शक्तिमान बाबा, बघा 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 माझे शक्तिमान बाबा.
बघा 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 माझे शक्तिमान बाबा, बघा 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 माझे शक्तिमान बाबा.
मदत करतात आईला जेव्हा करते ती डबा, मदत करतात आईला जेव्हा करते ती डबा.
मदत करतात आई जेव्हा करते ती डबा, मदत करतात आईला जेव्हा करते ती डबा.
त्यांचे स्वप्न
त्यांचे स्वप्न
त्यांचे स्वप्न पूर्ण करणार, नेहमी बाबांची काळजी घेणार.
त्यांचे स्वप्न मी करणार, मी काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी माझी काळजी घेणार.
बघा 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 माझी गोडुली आजी, बघा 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 माझी गोडुली आजी.
बघा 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 माझी गोडुली आजी, बघा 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 माझी गोडुली आजी.
साऱ्यांची असते तिला नेहमीच काळजी, साऱ्यांची असते तिला नेहमीच काळजी.
साऱ्यांची असते तिला नेहमीच काळजी, साऱ्यांची असते तिला नेहमीच काळजी.
औषध वेळीच
औषध वेळी
औषध वेळीच तिला देणार, नि आम्ही आजीची काळजी घेणार.
औषध वेळीच तिला देणार आणि आजीची काळजी घेणार.
नेहमी आजीची काळजी घेणार. कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बघा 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 माझे लाडके आजोबा, बघा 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 माझे लाडके आजोबा.
बघा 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 माझे लाडके आजोबा, बघा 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 माझे लाडके आजोबा.
गोष्टी सांगतात रोज तेव्हा भरतेच सभा, गोष्टी सांगतात रोज तेव्हा भरतेच सभा.
गोष्टी सांगतात रोज तेव्हा भरतेच सभा, गोष्टी सांगतात तेव्हा भरतेच सभा.
फिरायला
फिरायला
फिरायला रोज जाणार, नेहमी आजोबांची काळजी घेणार.
फिरायला रोज जाणार आणि मी आजोबांची काळजी घेणार.
फिरायला सोबत जाणार, नेहमी आजोबांची काळजी घेणार.
फिरायला रोज जाणार आणि मी आजोबांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बघा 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 माझा खोडकर भाऊ, बघा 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 माझा खोडकर भाऊ.
बघा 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 माझा खोडकर भाऊ, बघा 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 माझा खोडकर भाऊ.
दंगा मस्ती केली तरी एकत्र राहू, तरी एकत्र राहू.
दंगा मस्ती केली दंगा मस्ती केली तरी एकत्र राहू, दंगा मस्ती केली तरी एकत्र राहू.
खेळण अभ्यास
खेळणे अभ्यास
खेळण अभ्यास सोबत करणार, नेहमी भाऊची काळजी घेणार.
खेळण अभ्यास सोबत घेणार आणि मी यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, नेहमी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बघा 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 माझे काका आणि काकू, बघा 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 माझे काका आणि काकू.
बघा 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 माझे काका आणि काकू, बघा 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 माझे काका आणि काकू.
आदराने आम्ही त्यांचा मान राखू, आदराने आम्ही त्यांचा मान राखू.
आदराने आम्ही त्यांचा मान राखू, आदराने आम्ही त्यांचा मान राखू.
त्यांची सुद्धा
त्यांची सुद्धा
त्यांची सुद्धा काम ऐकणार, नेहमी त्यांची काळजी घेणार.
त्यांची सुद्धा मी घेणार, मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बघा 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 माझी चुलत बहीण ताई, बघा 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 माझी चुलत बहीण ताई.
बघा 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 माझी चुलत बहीण ताई, बघा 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 माझी चुलत बहीण ताई.
शाळेत पहिला नंबर तिचा ठरलेला राही, शाळेत पहिला नंबर तिचा ठरलेला राही.
शाळेत शाळेत पहिला नंबर तिचा ठरलेला राही, शाळेत पहिला नंबर तिचा ठरलेला राही.
तिच्यासारखे
तिच्यासाठी
तिच्यासारखे स्कॉलर होणार, मी ताईची काळजी घेणार.
तिच्यासारखे काय होणार आणि मी त्याची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब माझे आहे किती छान, मी गायची काळजी घेणार.
आत्या मामा मावशी अन सारा गोतावळा,
आत्या मामा मावशी आणि सारा गोतावळा,
आत्या मामा मावशी अन सारा गोतावळा.
आत्या मामा मावशी आणि सारा गोतावळा.
नात्यांचा फुलतो बघा आमच्या घरी मळा,
नात्यांचा होतो बघा आमच्या घरी मळा,
नात्यांचा फुलतो बघा आमच्या घरी मळा.
नात्यांचा फुलतो बघा आमच्या घरी मळा.
घट्ट वीण
घटवीन
घट्ट वीण यांची गुंफणार, मी त्यांची रोज काळजी घेणार.
घटवीन त्यांची गुणपणार, मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब आमचे आहे किती छान, आम्ही मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब आमचे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
बोल बोल. कुटुंब माझे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
कुटुंब आमचे आहे किती छान, मी त्यांची काळजी घेणार.
छान छान छान.